नाशिक लोकसेवा न्यूज या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीला वर्षपूर्ती लवकरच होत आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्याचे काम तसेच तळागाळातील बातम्या पोहोचविण्याचे काम या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम या चॅनलच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. यापुढे त्यांनी असेच त्यांचे वृत्तसंकलनाचे काम सुरू ठेवावे. ग्रामीण गुन्हे शाखेचे कर्तव्यदक्ष धडाडीचे असे ख्याती असणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्यूज चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्यात. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकसेवा न्यूज, नाशिक.
नाशिक लोकसेवा न्यूज या वाहिनीला नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने प्रथम वर्धापन दिनाच्या अगदी मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.